नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होती, स्वामी चरणी प्रार्थना करते. आणि आज तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर बघा, या ताईच्या घरी कुंचम गेल्यानंतर त्यांनी आज त्याची विधिवत पूजा केलेली आहे, छान अशी स्थापना केलेली आहे आणि त्यांना खूप छान वाटतंय, खूप भारी वाटतंय. घरामध्ये खूप असं आनंदी वातावरण आहे आणि घर एकदम असं उजळून निघाल्यासारखं वाटतंय असं त्यांनी फोन करून सांगितलं आणि व्हिडिओसुद्धा काढून पाठवलेला आहे. मी जास्त करून असं पाठवलेले व्हिडिओ शक्यतो मला पाठवतात सगळेजण, पण मी जास्त करून यूट्यूबवरती हे टाकत नाही. म्हणजे त्यांनी सांगितलं की ताई हा व्हिडिओ माझा टाका आणि मला छान वाटतंय आणि मला चांगला अनुभवसुद्धा आलेला आहे आणि पूजा केल्यामुळं घरामध्ये छान वातावरण, घरामध्ये असं प्रसन्न वातावरण आहे, घर खूप आनंदी आहे आणि खूप सकारात्मक वाटतंय, घरामध्ये वाटत आहे. तर आपल्या घरामध्ये नोकरी धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये कुठलाही तुमचा व्यवसाय असो, जर तुम्हाला त्याच्यामध्ये प्रगती हवी असेल किंवा तुमचा व्यवसाय नोकरी चांगली चालावं, घर अगदी आनंदी राहावं, घर आपलं पूर्ण असं उजळून निघावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्कीच धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करून आपल्या घरामध्ये आपल्याला स्थापना करायची आहे आणि त्यांचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्याला त्यांची रोज पूजा करायची आहे. तर ह्यांनी खूप छान पूजा केलेली आहे आणि त्यांना खूप छान वाटतंय. एकदम असं दीपावलीसारखा त्यांच्या घरामध्ये जो देवघर आहे ते पूर्णपणे बघा उजळून निघालेला आहे आणि आपल्याला जेवढं भारी वाटतंय बघायला तर त्यांच्या घरामध्ये किती छान वातावरण असेल. तर तुम्ही सुद्धा धनलक्ष्मी कुंचमची सेवा करा आणि अनुभव स्वतः घ्या, कारण स्वतः अनुभव घेतल्याशिवाय काहीही कळत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.